गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वजण? आणि तुम्ही बघताय आज एवढ्या सकाळ सकाळी तुमची वहिनी इथे चिकनचं कालवण बाहेर करते. बाहेर स्वयंपाक करायचा मूड आलेला आहे आणि मम्मीची इथे चाललेली मिसरी घासायची.
आंघोळ झाली का तुमची?
तर नाही अजून आंघोळ करायची या, करायची आंघोळ.
हो, आंघोळ झाली का तुमची? करायची होय.
पाणी बिणी तापवलंय का?
पाणी तापवायचं की आता ह्याच्यावर.
कशावर? गॅसवर.
हो, चूल पेटवायची चूल.
आणि आज कसं काय मेनू बाहेर स्वयंपाक करायचा एवढ्या सकाळी?
मूड झाला. हो,
सकाळचे एवढे 6:15 वाजलेले आहेत आणि 6:15 वाजता.
आपली थंडी सुद्धा नाहीये एवढ्या सकाळची.
हा तेच ना, एवढी फ्रेश दिसते की तुम्ही बघू शकता किती फ्रेश दिसते.
<laughs>
अरे वा, काय ही चिकन
हो, चिकन बनवायचंय.
आज सकाळ सकाळी?
हो, सकाळ सकाळी चिकन बनवायचंय.
मम्मी काय झालं तुझं?
तुम्ही आंघोळ नाही ना केली? जावा आंघोळ करून घ्या जावा. माझी तर झाले बाबा, मी तर 5:30 वाजता उठली.
नाही आज नको, आज नको आंघोळ करायला. मी 4 दिवसांना आंघोळ करत असतो. एवढ्या लवकर काय सारखे सारखे कशाला आंघोळ करायचे? पाणी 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 वाचवा मोहीम मी राबवत असतो.
तर तर तर
तू केली का आंघोळ?
मग काय, मी आंघोळ केली 5:30 वाजता.
एवढं एवढं कसं मग तेल लावून कशी काय चंपी केली या?
मी आंघोळ केल्यानंतर पुन्हा तेल लावले डोक्याला.
होय,
हो,
मग आज काय चपाती भाकरी?
केस वाढीसाठी मग हा मला विचारायचंय माझ्या सगळ्या ताईंना की माझ्या केसांसाठी जरा तुम्ही सजेस्ट करा की मी केसांना काय करू.
हा
केस माझे काय झालेत? हा <laughs> केस माझे खूप पातळ झाले, त्यामुळे तुम्ही मला सजेस्ट करा.
<laughs> टक्कल पडलं सांग ना डायरेक्ट.
हो, पडलाय टक्कल पडायला लागलाय.
टक्कल पडलाय. टक्कल पडणारे ज्यांचं टक्कल पडायला लागतं असं बोललं जातं की ते लोक लवकरच पैसेवाले होणार आहेत, तर तसं कदाचित असेल.
तसं काय नाही, पैसेवाले काय नाही.
हा पैसेवाले होणार, त्याच्यामुळे तुझा
नाही नाही, मला प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा की कुठलं तेल वापरायचं, काय करायचं जेणेकरून माझे केस चांगली वाढतील, अशी लांब पाहिजेत केस मला तिथपर्यंत तिथपर्यंत
कुठपर्यंत? होय, हाय ती केस धुवायची होत्यात का? हाय ती केस धुवायची होत नाही ती, आणि एवढ्या लांबपर्यंत केस पाहिजेत.
लांब लांब.
तरी सर्वांनी जरा चांगली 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 टिप्स सांगा की केस वाढीसाठी काय काय करतात, आणि जर त्याचा रिझल्ट तुम्हाला पण आला असेल ना तर तुमच्या वहिनीला पण सांगा.
हो,
तर मित्रांनो बघितलं तुम्ही, दिवस जो आहे हा उजेडच आलेला आहे. हे आहे पूर्व दिशा आणि ही आहे पश्चिम दिशा. पश्चिम दिशेला आमच्या इकडे सूर्य जो उगवत असतो. तर सांगायचं एवढंच आहे तुम्हाला की आत्ता जे आहे ना हे सकाळ नाही आहे, संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे हे 6:45 वाजलेले आहेत. पण आमचा अचानक मूड झाला की आज आपण सर्वांनी बाहेर स्वयंपाक करायचा, बाहेरची जरा मजा घ्यायची. जसे की आपले ऊसतोडी कामगार वगैरे असतात की ते सुद्धा बघा कशा प्रकारे स्वयंपाक करतात. कारण की आम्ही फिरायला वगैरे जातो ना त्यावेळेस आम्ही सकाळ सकाळी बघतो की बाहेर पहाटेच्या 4:30-5 वाजता सर्वांच्या चुली वगैरे पेटलेल्या असतात आणि सर्वजण स्वयंपाक करतात. मग म्हणलं चला, म्हणलं आज आपण करूया. फक्त त्यांच्या जरा दगडांवर चालू असतं स्वयंपाक करायचं. आम्ही म्हणलं जरा आपण गॅस वापरूया, कारण कसं आहे लवकर काय जुळलं नसतं. चपाती जर कोणाला शिकायची असेल ना तर बघा
मला पण येत नाही.
नाही. तुमची वहिनी ना चपात्या लय भारी करते बरं का. आणि ज्या ताईंना चपात्या करायला येत नाही ना, त्यांनी नक्की ही जी रेसिपी शेअर करा. आणि लग्न झालेल्या ताईंनी तर नक्की शेअर करा, म्हणजे सासूचे फटकेच तुम्हाला मिळणार आहेत.
<laughs>
वडाक चपात्या, पापड चपात्या, कुठली व्हरायटी पाहिजे तुम्हाला?
बरोबर. ते म्हणतात ना मला चपाती येत नाही, थांबा तुम्हाला माझी चपाती फुगते का नाही ते फुगून दाखवते.
कुठली व्हरायटी? हां, कच्ची काढू नको म्हणजे बरं.
कच्ची नाही काढत, फुगून दाखव.
नाही ना?
म्हणताय ना तुम्ही वडा करते.
त्यात आपला फॉर्म्युला टाका.
हं?
फेविकॉल फॉर्म्युला, तिकडं पडायची नाही.
चपातीच्या व्हरायटी रोज वेगवेगळ्या चेंज होतात. एकदा असते पापड चपाती, मसाला पापड, त्यानंतर कच्चा पापड आणि कधी कधी मग चपाती असते. तर आज कुठली चपाती आहे त्यापेक्षा आत्ता कुठली चपाती ती आपण बघूया.
चालेल बघा.
त्या दिवशी कसं आपण हॉटेलवर गेलतो, सगळ्या त्या हॉटेलवर कच्च्या चपाती येत होत्या. चल बास झालं, कर लवकर, पाट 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 पाट. ओके, फुगली पाहिजे बरं का. फुगणार आहे ना? चला.
I hope <laughs> I hope फुगेल ती.
हा I उप बघू ना, लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवतो. कुठं फुगली?
फुगली नाही ना?
अशी गुबगुबीत फुगाय पाहिजे पुरणपोळीसारखी. पुरणपोळीसारखी गुबगुबीत फुगाय पाहिजे का नाही? शिजली वय?
शिजली की.
शिजली चपाती, फुगली नाही. रिंगलाईटनं आम्ही बघा कसं उजेड पाडलेला आहे स्वयंपाकावर. आणि तुम्हाला पण असं बाहेर निवांत मोकळ्या वातावरणात स्वयंपाक करायला आवडतं का, हे नक्की सांगा. सारखी चपाती हलवायची ना. मम्मीची चपाती लय मोमो असतात. मम्मीची काही टिप्स तू सांगशील का आम्हाला सर्वांना? काय करायला लागतं चपात्या मोमो करायला, फुगायला, गोल गोल व्हायला?
सारखं हलवायचं नसतं.
सारखे हलवायची नाही चपाती. काय मॅडम फक्त फॉलो करतील आता, नंतर अनफॉलो करतील. आधी सबस्क्राईब करतील आता ह्या चपातीला, दोन चार चपाती झाल्या का अनसबस्क्राईब करून टाकतील. चला वर का आता ही ही आता बिना हलवता जास्त चपाती करून दाखवा. मम्मी कुठं मध्येच घुसती या? मम्मी मध्येच घुसती या. मेरे आगे का आके बैठी तू?
अरे चपाती माहिती म्हणते ती. बरोबर बरोबर.
चपात्या बनती तो आणि बाहेरच खाना खाणे का आज? चपातीला फक्त पीठ कमी लावा. आपली खानावळ नाही आहे. खानावळमध्ये पीठ जास्त लावते ती, की त्या खानावळचं जेवण खाणाऱ्या लोकांना पीठ झाडून खावं लागतं. मी एका खानावळीमध्ये जेवलो होतो, तिथे तसं झालं होतं. आम्हाला आधी चपातीचं पीठ झाडायला लागायचं आणि नंतर मग खायला लागायचं. असं काय काय
खानावळीमध्ये जेवण तसंच मिळतं तुम्हाला, चांगलं चमचमीत जेवण नाही मिळत.
काय काय खानावळीमध्ये लय डेंजर जेवण असतं.
मी तर ज्या मेसमध्ये खायचे ना, जर आमटी खायचं म्हणलं ना, सपोज आता वांग्याचं कालवण असेल तर जर डबा ओपन केला ना तर वरनं कळणार की वांग्याचे आमटी आहे म्हणून. एवढं पातळ असते बाहेर, आपल्या घरासारखं नसते.
पैसे घेतात तर मग त्यांनी घरासारखी फील द्यायला पाहिजे ना.
नाही देत.
ते त्यांच्यासाठी शेलकं शेलकं बनवत असतील आणि खात असतील.
मग काय.
आणि मग
चपात्यामध्ये सोडा. पोटच भरलं पाहिजे, पातळ पातळ दोन चपात्या.
अजिनोमोटो.
हो. क्या करा?
बब्बूने, राजकुमारने रिमोट घेऊन टीव्ही बंद केला आहे, त्याच्यामुळे मम्मीला जावं लागले आत. तोपर्यंत आपण इकडे चपाती ही कमी हलवा जरा आता, मम्मीची ट्रिक.
हो.
जास्त हलवू नका ना तो वडाक होईल चपाती. ठीक आहे, 40% तर चपाती आपली फुगलेली आहे. असं कशामुळे करायचं?
जरा मऊपणा राहतो ना.
मऊपणा राहतो त्याच्यामुळं.
हो.
चला, आता भाकरी करायला सुरुवात केली या आणि तुमच्या वहिनीच्या हाताची आपण भाकरी बघूया.
भाकरी सांगा की आता भाकरी कशी होती. चपातीला नावं ठेवली, आता भाकरीला सांगा.
भाकरी मी खातच नाही ना.
पण तरी पण.
आमच्या घरामध्ये फक्त भाकरी कोण कोण खातं? मी खात नाही, मी चपाती खातो. मग सोन्यादादा चपाती खातो. तुमची वहिनी या चपाती भाकरी दोन्ही मिक्स खाते, मम्मी भाकरी खाते आणि आब्बा चपाती खात्यात. अरे वा, राजकुमार पण आपला एंट्री झालेली राजकुमारची पण थंडीमध्ये. ए राजकुमार, हॅलो हॅलो. चला, अरे वा. चला मित्रांनो, जेवण तर पूर्ण झालेलं आहे आणि या नॉनव्हेजच्या बरोबर थोडंसं फ्लॉवर सुद्धा केलेलं आहे आपण. राजकुमार सुद्धा आलेला आहे. दूध पिऊन आला का आतून?
नाही.
आल्यावर स्माईल देतोय, स्माईल देतोय. चला चला, आता खाना खाने के लिए चलो.
कसं स्माइल देत.
अरे वा, स्माईल प्लीज. <laughs> अरे दोन दोन दात आले सशाला. हो, डल्ली खाएगा क्या डल्ली?
चटणी बीच में.
चलो.
अजी तसली.
का बड़ा नहीं बिछाने का क्या?
बस ना, लाईन से बैठेंगे ना, पंगत पंगत में बैठेंगे. अशी पंगत बसूया आपण. मी इथं बसणार गॅस जवळ, म्हणजे थंडी लागायची नाही.
गॅस गॅस चालू ठेवायचा.
हा, शेकायला.
फुकाट गॅस आहे का? तुझ्यात निघतो गॅस? तू सोडतो का गॅस?
हा.
भरतो का गॅस?
नाही रे राजा.
मग बघून तू घ्या की कामगारी जरा.
<laughs> नाही नाही, तुम्ही दोघंच घ्या.
सिलेंडर भरायची. हा?
सिलेंडर.
हो, भरपूर गॅस तुमचा वाया जातो.
चालेल.
इकडे तिकडे.
चलेगा बाबू, बाबू गैस भर जाएगा. चलो गैस टम्मी में गैस आले बा.
बबिया बबू.
आज बघा.
आधा भर देगा.
आज बघा काय काय गॅस.
आधा भर देगा बबू.
अरे अरे, चिंगुडू टुडू do do do.
नाही ना बबू, नाही ना बबू, नाही ना.
डुंबुडुक टुप्पडुक डुंबुडुक टुप्पडुक डुंबुडुक टुप्पडुक डुंबुडुक. DJ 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 Rajkumar. डुंबुडुक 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 डुंबुडुक. ए नो. बरं चला, घ्या लवकर.
केलंय ना चिकन.
गलास बलास घ्या. नो. काय झालं, एकटे जेवायला बसली? सगळ्यांचं जेवण आमचं झालेलं आहे आणि आम्ही बसलो आता बाहेर फिरत. तर हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच ब्लॉग बघायचे असेल तर नक्की चॅनल आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.